लेकाला पाहून आईच्या डोळ्यात आनंदाचा पूर. 8 जिल्हे, 1500 km धाव घेऊन पोलिसांनी शोधला ऋषिकेश. पोलीस म्हटलं की डोळ्यांसमोर येते ती खाकी वर्दी, त्यातील कणखरपणा आणि कर्तव्यनिष्ठा. पण या खाकी वर्दीत लपलेल्या संवेदनशीलतेचं, मायेचं आणि माणुसकीचं जे दर्शन अकोला पोलिसांनी घडवलंय त्यांनी संपूर्ण जिल्ह्याला अक्षरशः भावूक करून टाकलं. 21 दिवसांपासून हरवलेला 15 वर्षीय ऋषिकेश कनोजिया अखेर अकोला पोलिसांनी सुखरूप त्याच्या आईच्या मिठीत परत आणला. आईच्या डोळ्यातून वाहणारे आनंदाश्रू आणि पोलिसांच्या चेहऱ्यावर उमटलेला समाधानाचा भावनिक क्षण म्हणजे काळजाला भिडणारी अकोल्यातली माय लेकराच्या भेटीची संपूर्ण कथा होय. घरगुती वादात छोट्या रागातून सुरू झालेली मोठी शोकांतिका, दुःख लांबलचक प्रवास करून अखेर मोठ्या आनंदात परिवर्तित झाली. खदान क्षेत्रात राहणारा संतोष आणि उषा कनोजिया यांचा मुलगा ऋषिकेश 9वीत शिकतो. 11 सप्टेंबरला किरकोळ कारणावरून वडिलांनी त्याला झापलं. वडिलांवरचा राग मनात ठेवून ऋषिकेश घरातून निघून गेला आणि थेट रेल्वे स्टेशन गाठलं. तिथून त्याने नागपूर कोल्हापूर रेल्वे पकडली, अनोळखी जगात पाऊल टाकलं. पुढील 21 दिवसात त्यांनी 3 वेगवेगळ्या शहरांमध्ये मुक्काम केला. शेवटी तो पंढरपुरातील एका हॉटेलमध्ये कामाला लागला. तो कुठे असेल, कसा असेल, खाईल की नाही याच्या काळजीने आईवडिलांना अन्नाचा घास जात नव्हता. आणि या काळात आईवडिलांसाठी प्रत्येक क्षण एखाद्या युगासारखा होता. Bureau report, SBN Marathi, Akola.